पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे खासदार राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन भारतातील आरक्षण संपवण्याबाबत आक्षेपार्ह विधान केले. त्यांच्या या वक्तव्याचा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर जोरदार घोषणा देत परिसरात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख माधवराव कदम, तालुका अध्यक्ष प्रकाशराव कराळे, शहर अध्यक्ष विशाल किरडे, अनिकेत कदम, भास्करराव पाटील, सूर्यवंशी, दासराव देसाई, उपसरपंच सतीश कदम, श्रीनिवास तेजबंद, गोपाळ बोबडे, सुधीर खिल्लारे, संतोष कराळे, शिवा पळसकर, रमेश सदगर, भगवान सदगर, नागेश मोरे, मंगेश सदगर, सुभाष सदर सह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये त्याचा निषेध म्हणून आज परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेच्या वतीने त्यांना जोडो मारो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की राहुल गांधींनी बाहेर देशात जाऊन आपल्या इला इला इलाम उमेर यांची भेट घेतली आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की ही जी महिला आहे अमेरिकेची, ती भारताच्या आपल्या देशाच्या विरोधात राहते आणि मला असं वाटतं की राहुल गांधींनी तिची भेट घेतल्यानंतरच हे वक्तव्य केलेलं आहे.
अमेरिकेत.
आणि राहुल गांधी असं वाटतं की आपल्या राहुल गांधींचं प्रेम आपल्या देशावर नसून ते पाकिस्तानावर आहे. तर आम्ही शिवसेनेतर्फे राहुल गांधींना सांगू इच्छितो की आपल्याला जर आम्हाला इथं आपल्या देशात राहून, भारतात राहून जर संविधानाला आणि आरक्षणाला विरोध करायचा असेल तर आपण पाकिस्तानात जाऊन राहावं आणि त्या उमरबाईसोबत जाऊन राहावं. आणि यामुळे आम्ही सर्वजण इथे परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेच्या वतीनं पूर्णा तालुक्यामध्ये त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
त्यांना आरक्षण विरोधात बोलतात हमेशा, तर आपल्या पक्षाची भूमिका काय असेल पुढे?
हो ना, आता हे नेहमीच आहे. राहुल गांधी जे आहेत त्यांचं जे मूळ पाया जो होता आरक्षणाला सपोर्ट करण्याचा, त्याच्यापासून ते भरकटलेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत गेल्यापासून राहुल गांधीचे वेगळे हे येतात, वक्तव्य येतात. त्यांनी म्हणजे एवढं जे मागासलेला समाज आहे त्या मागासलेल्या समाजाला अत्यंत गरज आहे आरक्षणाची, आणि यांना काय एसीमध्ये राहणारे लोक आहेत, यांना आरक्षणाची गरज नाही, यांना गरिबीची माहिती नाही, म्हणून त्यांना आरक्षण आता नको आहे, कारण ते आता मोठे झालेत. म्हणून या ठिकाणावर असणारं एक गोरगरिबाचा हक्काचं आरक्षण असणारं राहुल गांधीनं सोडण्याचा विचार केलेला आहे किंवा त्याला विरोध करण्याचा विचार केलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणावर साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा शिंदे साहेबांनी या ठिकाणावर आपल्याला आरक्षणाला सपोर्ट करायचा आहे, आपण त्या ठिकाणावर असणारं सगळं जे दोन दीन दुबळे आहेत त्या दीन दुबळ्यासाठी आपल्याला परि परिक्रमा करायची आहे. म्हणून या ठिकाणावर आम्ही त्यांच्या आदेशानं आंदोलन करत राहतो राहुल गांधीच्या विरोधामध्ये.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या अ, म्हणण्यानुसार अ, राहुल गांधी करतात असं म्हणायचं का?
हो बघा ना, हे तसंच आहे ना. इतके दिवस ज्यांचं फाउंडेशन जे होतं दलित मुस्लिम, त्याच्यापासून ते दूर चालले, त्याचा अर्थ काय सांगा ना.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.